देवी आली घरामध्ये, सोन्याचा प्रकाश, दळवळली फुलं, पसरला सुगंध खास. दिव्यांच्या उजेडात उमटला आनंद, महालक्ष्मीच्या चरणी नमो नमा प्रचंड. फुलबाज्या झळकल्या, आकाश उजळलं, घराघरात देवीचं आगमन झळकलं. सुख समृद्धी प्रेमाचा दळवळला वास, दिवाळी आली घेऊन आनंदाचा प्रकाश. दिवे फक्त तेलाचे नाहीत, मनातले मन जळतात. प्रेम, श्रद्धा, आनंद अश्रूंनी उजळतात. महालक्ष्मीच्या कृपेने उमलते हसू. दिवाळी म्हणजे मनाचा प्रकाशाचा वसू. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वांना महालक्ष्मीच्या लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला खूप छान, सुख, समृद्धी आणि आनंदाची जावो, हीच ईश्वरीचरणी प्रार्थना. तर चला, नरक चतुर्थी झाली, दिवाळीची लक्ष्मीपूजन आलं. प्रत्येक क्षणाचा हा आपण आनंद घेतला पाहिजे. हीच दिवाळी उत्साहाने, आनंदाने आपण साजरी करतो. तर नरक चतुर्थी असते त्या दिवशी उटणं लावून आंघोळ केली जाते. तर त्याच्यानंतर देवांनासुद्धा आज मी उटणं लावलं, उटणं लावून त्यांना आंघोळ घातली, छान देवपूजा केली आणि बघू शकता ही देवपूजा माझी. खूप मन प्रसन्न वाटतं खरंच देवपूजा केल्यावर. आणि ह्या वेळेस ना लक्ष्मीपूजनाचं कन्फ्यूज भरपूर होतं, म्हणजे 20 तारखेला करायचं का 21 तारखेला, म्हणजे सोमवारी का मंगळवारी, हे भरपूर जणांच्या मनामध्ये असं कन्फ्यूज चाललं असेल ना, की दुविधा होत होत्या की कुठल्या दिवशी आपण आता लक्ष्मीपूजन करायचं. पण मी ते मंगळवारी केलेलं आहे आणि हा मंगळवारचा सुद्धा व्हिडिओ आहे जे लक्ष्मीपूजन केलेलं आहे. लक्ष्मीपूजनची मांडणी वगैरे कशी करायची ही सगळी माहिती मी सगळा व्हिडिओ मागच्या वर्षी अपलोड केलेलाच आहे. नेहमीप्रमाणेच आता आपली सगळी तयारी वगैरे होते, डेकोरेशन होते. तर चला आता पाहूया.
तर आता लक्ष्मीपूजनची तयारी करते. तर दुपारपासूनच थोडं थोडंफार का सगळं घेऊन सजवायचं, ते काय काय सगळं काढून घेत होते, बघत होतो. आणि आम्ही दोघं आहे ना छान अशी फुलांची बघा सजवतोय. चाललंय थोडंफार, काय कल्पना येते तसं आम्ही दोघं मिळून सजावट करतोय. एकीकडे जेवण बनवत होते आणि एकीकडे त्यांना मी सुद्धा हेल्प करत होते, कारण ते मला मदत करत होते आणि त्यांना काय सुचेल असं ते छान डेकोरेशन करायचा प्रयत्न करत होते. तर आता आमचं इथे चाललं आहे, चपातीचं पीठ मळलं आहे, इथे डाळ बनवते, इथे चवळी बटाटा वांग असं मिक्स भाजी केली, जरा वेगळी केली. आणि पुरी भाजी मी नाही करणार आहे, कारण पुरी भाजी तेलकट म्हणजे नको आहे त्यांना पुऱ्या, त्याच्यामुळं मग मी आता चपात्या करणार आहे. पीठ मळून ठेवले आणि ना भजी वगैरे करेन. दरवर्षी पुरणपोळ्याच करते मी महालक्ष्मीच्या वेळेस. तर आता म्हटलं नको, आता जरा सिंपल आणि छान खीर वगैरे तर बनवणारच आहे. तर इथं खीर मी दूध गरम करून ठेवले. इथे छान तुपामध्ये खीर आहे ना भाजली आहे आणि सगळं म्हणजे ऑलमोस्ट माझं थोडं थोडं सगळं करून झालं आहे. डाळ भात करायचा आहे, चपात्या करून घेते. हे आपलं जेवण थोडं थोडं आता माझं चालूच आहे. आणि ह्या बाजूला इथे पण मी थोडी थोडी आपली तयारी करून ठेवली. सकाळी तर देवपूजा झालीच आहे माझी, पण इथे मी त्या दिवशी केलेलं हे निघालं वाटतं. हे मगाशी त्यांनी लावलं होतं, हे निघालं आहे. हे छान होतं म्हणून मी आता ठेवलं हे. त्याच्यावर अजून बरेच काम बाकी आहे मला. हे सगळं साफ वगैरे करायचं आहे, सगळं सामान सगळं साहित्य काढून ठेवलं आहे. कसं काय डेकोरेशन करायचं, कसं काय पूजेला काय काय लागणार आहे मी सगळं काढून ठेवलं आहे. अजून तर बरंच बाकी आहे. इथे छान आपल्या स्वस्तिक काढलं आहे, मग अशी देवपूजा करताना स्वस्तिक काढलं आहे. आणि इथे सुद्धा सजवायचं आहे, जरा बघत होतो आम्ही काय काय करून छान दिसेल, त्यामुळं ना सजवायचं आहे अजून. तर हे सुद्धा आणलेले, हे कुठं लावायचं आहे किंवा हे पणत्या वगैरे काय करायचं आहे, कुठे लावायचं आहेत, हे अजून सगळं काढून ठेवलं आहे. आता बघूयात. तर अर्धी अर्धी अधिक तयारी करूनच झाली. फुलाचं म्हणजे गुलाबाच्या वगैरे पाकळ्या टाकल्या ना खूप छान वाटेल. तर अजून तर करायचं आहे. तर बघूया सगळे काही झाल्यावर तयारी व्यवस्थित कसं काय पूर्ण दाखवेनच मी. चवळी बटाटा करतो, पण मी ह्या वेळेस ना चवळी बटाटा आणि त्यात वांगं टाकले, सिमला मिरची टाकली, म्हणजे जरा भाजी वेगळी केली. आणि ना त्याचबरोबर मेथीची भाजी केली साठी, कारण आहे ना आपण जसं आईला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतो ना, त्याच टाईपचं मला आपल्या महालक्ष्मी आईला ना छान चपाती भाजी खीर हे मेन भाजी आणि खीरचा जसा पोळ्याचा नैवेद्य असतो ना तसंच हे पण मेन असतं भाजी मेथीची. त्याच्यामुळे ना मग मी ते भाजी केली थोडी नैवेद्याला. आणि आता हे बघा हे दिवे वगैरे काय सगळं लावून थोडं थोडं होतं आहे ते सुद्धा. आता बघा मी समया घासल्या, त्याच्यात तेल वगैरे भरतात आहे, कापसाच्या वाती लावताय.
तुझं कुठे खालते मी किती मस्त कलश काढले ते बोलते.
कलश मस्त आहे.
हां, छान आहे. काय म्हणते, काय चांगलं वाटतंय?
तर इथे आर्याच्या रांगोळीची तयारी चालू आहे आणि खरंच मुली असल्यावर किती फायदा होतो ना, आपला अर्धा अधिक काम तर तेच हलकं करतात. म्हणजे रांगोळी काढणं, दिवे लावणं ते तिचं काम असतं, ती व्यवस्थित करत असते. आणि रांगोळी काढायला लवकरच बसते, म्हणजे दिवे लावायच्या वेळेस ना सगळा पसारा आपला व्यवस्थित लावून वगैरे झाला ना, रांगोळीचं सगळं उचलून, तर बरं वाटतं. तर आता त्याच्या बाजूने ना आर्याने रांगोळी काढल्यानंतर लक्ष्मीपूजन वगैरे तिने लिहिलं, बघा किती छान रांगोळी काढली. आणि त्याचबरोबर मग मी बाजूला अशी बॉर्डर काढली. म्हटलं असं रांगोळी आणि त्यात लक्ष्मीपूजन आहे म्हणून मी म्हटलं खाली छान वाटेल, त्याच्यामुळे जरा रांगोळी दिवे खूप प्रकाशमय आणि छान वाटतं ना, त्याच्यामुळं मग जास्तच रांगोळी काढावं म्हटलं. आणि फुलांची आज मी स्ट्रेट अशी सरळ रांगोळी काढणार होती उंबरठ्याच्या इथे, त्याच्यामुळे ती जागा रिकामी ठेवली. तर अशी एक लाईन पूर्ण छान वाटते, सिम्पलच आहे. आणि ही बघा आर्याने रांगोळी काढली ना लक्ष्मीपूजन, खूप सुंदर काढली, छान वाटते. तर ही ते फुलाचीच काढणार होती, माझ्या डोक्यात तशी आयडिया होती आणि पावलं वगैरे काढून घेतली आणि ती रांगोळी काढायला बसली. मग जेवण वगैरे झालं होतं माझं आणि त्याच्यानंतर ना झाडू वगैरे मारून लादी स्वच्छ पुसून पुन्हा एकदा घेतली, कारण सकाळी लादी पुसली होती पण पूजा करायची होती, त्याच्यामुळे पुन्हा लादी वगैरे पुसून घेतली, किचन वगैरे छान साफ केलं. त्याच्यानंतर मग सगळी मी पुन्हा तयारी करायला घेतली. तर आता बघा महालक्ष्मीची मी छान अशी तयारी करते. जसं आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची पूजा करतो ना, त्याचप्रमाणे मी पूजा मांडते. तर माझ्याकडे ना आपल्या कोल्हापूरची महालक्ष्मी आहे ना, त्यांच्या आईचा मुखवटा आहे ना, त्यामुळे मी आता ह्या लक्ष्मीपूजनला मुखवटा लावते. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जशी पूजा करतो तशीच पूजा मी करत असते, सजवत असते. तर त्याचप्रमाणे दागिने वगैरे छान घातलं, मस्त असं वस्त्र घातलं, आपल्या देवी आईला छान सजवलं आणि त्याच्यानंतर आता पूजा वगैरे करून घेणार आहे.
सगळी तयारी केली आहे आणि सगळी मांडून पण झाले, पण पावसाने इथे फजिती केली, सगळी रांगोळी पुसून गेली. अशी ही आर्या आपली फजिती झाली. छान अशी रांगोळी काढली होती आर्याने, सगळी पावसाने आपली करामत केली. असो.
5 वाजल्यापासून मला वाटतं पाऊस चालू झाला ना, तो खूप जोरात पाऊस पडत होता.
कोल्हापूरची महालक्ष्मी सजवते आता तिला. पाऊस येतोय बाहेर, 5:30 वाजले, खूप पाऊस येतोय. थांबला पाऊस? खूप पाऊस येतोय, मगापासून पाऊस पडतोय.
काय लक्ष्मीचा वार असो असं पाऊस पडतो.
काय नैसर्गिक.
बघ ना.
घाला.
तेल टाकू का असं? आता पूजेला करायचं तर. हा, इथे काम करतो ना.
छान.
हे बघा, मस्त अशी आपली लक्ष्मी आई छान सजलेली आहे आणि खरंच खूप छान वाटते. कोल्हापूरची महालक्ष्मीच अवतरली आहे खरंच अक्षरशः. ओटीचं सामान, फुलं, फळं, त्याचबरोबर लक्ष्मीची पावलंसुद्धा काढून घेतलेत आणि समया तयार करून ठेवल्यात. रांगोळी काढायची, इथे धान्य भरून ठेवले, काजू, बदाम, लाह्या, बत्ताशे हे महत्त्वाचं आहे. सगळे दिव्यामध्ये तेल, वाती वगैरे घालून घेतले आणि त्याच्यानंतर आता पूजा मांडणी करून घेते. झाडूसुद्धा पूजायचा असतो. तर इथे लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे आणि समई प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची. तर मस्त अशी रांगोळीसुद्धा काढणार आहे. तर फक्त मी म्हणजे छान अशी साधी सिंपल कलर केलेला आहे आणि त्याच्यावर महालक्ष्मी प्रसन्न असं नाव लिहिणार आहे.
पिवळा
म्हणजे ते जे आपल्याकडे साचा असतो ना, त्या साच्यानेच नाव लिहिणार आहे. अशी साधी आणि सिंपलच मी रांगोळी काढणार आहे आणि बघा तुम्ही, खूप सुंदर दिसते ती. त्याच्यानंतर आहे ना, दिवा प्रज्वलित करून घेतला. रांगोळी साधीच काढली पण खूप छान वाटत होती खरंच. आणि सगळ्यात आधी ना आपल्याला पूजा करायच्या आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. तर मी समई प्रज्वलित करून घेतलं, हळदी कुंकू वाहून घेतलं आणि विड्याची पानं घेतली तिथे दोन दोन विड्याची पानं ठेवून त्याच्यावर तांदूळ ठेवायचा आहे. सगळ्या पानावर तांदूळ ठेवून हळदी कुंकू वाहून अक्षता व्हायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तर गणपती बाप्पाची सर्वात आधी पूजा करायची असते. त्याच्यानंतर मग मी लक्ष्मी देवीची मूर्ती माझ्याकडे होती ती ठेवली. तर तुम्ही त्यांच्या नावाने सुपारीसुद्धा ठेवू शकता.
हे बघा किती जोरात पाऊस येतोय, खूप जोरात पाऊस येतोय. 6:10 झाले, रांगोळीचं काय खरं नाही. आणि इथे पूजा छान मांडून झाली आमची. इथे दिवे लावतात ते, हे बघा. तर आता पूजा करूया, आरती म्हणूया, पूजा वाचायची आहे. चला.
पाऊस इतका जोरात येत होता ना, खूप आवाज तुम्ही बघितलाच असेल आवाज किती येतोय व्हिडिओमध्ये. पण ना इतका पाऊस जोरात येत होता की त्याच्यामुळे रांगोळी तर सगळी पुसून गेली. त्याचबरोबर दिवे लावून घेतले, कारण दिवे लावायची, लक्ष्मी पूजायची आपल्याला टाईम झाला होता, 6:15 वाजले होते. पाऊस काय थांबेना.
आणि त्याच्यामुळे ना दिवे कंदील वगैरेमध्ये ना थोडंसं पाण्याच्या प्रॉब्लेममुळे नको म्हटलं दिवा लावायला, तर थोडीशी खिडकीची इकडची लायटिंग लावून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी सगळे दिवे पेटवून घेतले आणि लक्ष्मी देवीची आपल्याला जी पूजा करायची होती ती मग करायला सुरुवात केली. मग म्हटलं दिवे आता दोनच फक्त उंबरठ्यावर लावावेत, कारण जास्त दिवे लावण्याची काही परिस्थिती तशी नव्हतीच. काहीच करण्याच्या जसं आम्ही विचार केलेला ना तर काहीच तसं करता आलं नाही. इतकं छान सजावट करणार होतो आणि इतके दिवे लावणार होतो ना, कारण लक्ष्मीपूजन म्हटल्यावर दिवे आणि प्रकाश भरपूर असा पाहिजेच. जेवढं दिव्यांनी आपण सजू ना तेवढा चांगलं असतं. लक्ष्मी येण्याची वेळ असते संध्याकाळची, पण सगळा मूड खराब केला. पण असो, मला माझ्या लक्ष्मी देवीची पूजा करायची होती, ती माझ्या मनासारखी पूजा मांडून झाली. आणि खरं सांगू का, जशी मी दरवर्षी पूजा मांडते, जशी मार्गशीर्ष महिन्यातील म्हणा किंवा लक्ष्मीपूजन म्हणा, तर ही देवीची जशी मी पूजा मांडणी करते ना, तर ही पूजा मांडणी मला खूप मनापासून इतकं म्हणजे भावली ना, अत्यंत भावली. तर खूप छान वाटत होतं मला, मन प्रसन्न झालं माझं खरोखर, अगदी खरोखर सांगते मी, मन प्रसन्न झालं बघूनच मला खूप म्हणजे छान वाटत होतं. त्याच्यानंतर मग मी दिवे आम्ही दोघांनी लावले आणि हे बघा किती छान दिसतोय कलश. खूप छान साधं सिंपलच केलं होतं, पण खूप मला रांगोळीसुद्धा ती पिवळं आणि त्याच्यावर लाल कुंकूसारखं हळद कुंकूचं कॉम्बिनेशन असतं ना, त्याचप्रमाणे वाटत होतं. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय ना. तर त्याच्यानंतर मग मिठाई, काजू कतरीचा बॉक्स होता ते ठेवलं, दिवाळीचे सगळे पदार्थ केलेले आपल्याला ठेवायचे असतात ते ठेवलं, ओटीचं सामान ठेवलं. त्यानंतर मग धान्याची मी सगळं भरून ठेवलेलं ते ठेवलं, सगळं मी मांडून घेतली आणि पूजा वाचायला सुरुवात केली.
घरातलं दुःख, दारिद्र्य अडचणी दूर कर, घरात सुख शांती प्रसाद आणि श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे. आणि राजकन्येचे हे बोलणे ऐकून महालक्ष्मीला दया आली आणि श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली.
महालक्ष्मी माते की
जय. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीर पूर्वासिनी सुरहर मुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविला धाता, सहस्रवदने भूदने भूपदे गुणगाता. महालक्ष्मी माते की अंबे माते की
जय. जय.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आई महालक्ष्मी
माते की जय. दरवाजे ओळख.
च चतुर्मुखा.
श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्सिते जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्म्यष्टकस्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति.
तर छान अशी महालक्ष्मी देवीची पूजा झालेली आहे. नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे आणि नारळसुद्धा वाढवलेला आहे. मस्त असं खूप छान वाटते, प्रसन्न वाटते. त्यात आहे ना पाऊस पण आहे. <laughs> काय बोलायचं आता पावसाचं. इतकी छान रांगोळी, दिवे दिवे तर किती सजवून ठेवलेले तुम्हाला दाखवले ना, पण ते दिवे तर 2-3 लावले दरवाजात. आणि तुम्हाला दाखवते फुलांची नशीब रांगोळी काढलेली ती आहे, दिसतंय छान, जे पाहिजे ते आहे, पण खूप प्रसन्न वाटते. आणि हे बघा नेहमीसारखी आज पण माझी छान पूजा झालेली आहे. हे बघा, चला देवी आई तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करू आणि सगळ्यांच्या पाठीशी तर आपल्या देवी आई असतेच. चला आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.